आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने देशातील 30 शहरांमध्ये भिकारीमुक्त अभियान राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमांतर्गत 1 जानेवारी 2025 पासून इंदूर शहरात भिकाऱ्यांना भीक देणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जातील. इंदूरचे जिल्हाधिकारी आशिष सिंह यांनी या मोहिमेची घोषणा केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 31 डिसेंबर 2024 पर्यंत जनजागृती मोहीम राबवली जाईल आणि 1 जानेवारीपासून भीक देणाऱ्यांवर कारवाई सुरू होईल. या निर्णयाचा उद्देश भिकाऱ्यांचे पुनर्वसन करणे आणि शहराला भिकारीमुक्त बनवणे आहे. प्रशासनाने भिकाऱ्यांच्या पुनर्वसनासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. काही भिकाऱ्यांकडे पक्की घरे असूनही ते भीक मागत असल्याचे आढळले आहे. तसेच काही भिकाऱ्यांनी भीक मागून मिळवलेल्या पैशांचे व्याजाने वाटप केल्याचेही उघड झाले आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने भिकाऱ्यांना 6 महिने निवारा आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे नियोजन केले आहे. सद्यस्थितीत पुणे शहराचा या यादीत समावेश असल्याची माहिती उपलब्ध नाही. भविष्यात अशा उपक्रमांचा विस्तार होऊ शकतो.